नमस्कार. सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते. सांगोला तालुक्यातील कटफळ येथे पती पत्नीचा धक्कादायक मृत्यू, परिसरात खळबळ. नेमकं काय आहे प्रकरण, पहा सविस्तर. सांगोला तालुक्यातील कटफळ येथे राहणाऱ्या एका दाम्पत्याचा गुरुवार दिनांक 22 जानेवारी रोजी दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. पत्नी घरात बेशुद्ध अवस्थेत सापडली तर पतीने शेतात गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली आहे. या घटनेमुळे संपूर्ण सांगोला तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे आणि हळहळ व्यक्त केली जाते. नेमकी घटना काय? मिळालेल्या माहितीनुसार मंडाबाई श्रीमंत मिसाळ या गुरुवारी दुपारी त्यांच्या राहत्या घरी अचानक अज्ञात कारणावरून बेशुद्ध अवस्थेत मिळून आल्या. त्याच वेळी त्यांचे पती श्रीमंत मारुती मिसाळ यांनी त्यांच्या शेतातील सुबाबळीच्या झाडाला सुताच्या दोरीने गळफास घेतल्याचं निदर्शनास आलं. घटनेची माहिती मिळताच बाळासाहेब मारुती मिसाळ यांनी तातडीने दोघांनाही उपचारासाठी सांगोला येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र रुग्णालयातील डॉक्टरांनी त्यांना तपासले असता उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं घोषित केलंय. या घटनेची माहिती मिळताच सांगोला पोलिसांनी रुग्णालयात धाव घेऊन पंचनामा केला. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सपोनी वाघे हे करीत आहेत. पती पत्नीच्या या अशा अचानक जाण्याने मिसाळ कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आत्महत्येचे आणि मृत्यूचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करीत आहेत.